हॅलो फ्रेंड, तर नमस्कार, शुभ सकाळ. तर सकाळच्या वाजलेत अकरा. तर सगळा स्वयंपाक झालाय, सगळं आवरलंय. तर हे बाबा आलेत, ते बाबा विचारू राहिलेत का तुम्हाला पेमेंट कधी चालू होईल. तर आम्हाला अजून पेमेंट जेव्हा येईन तेव्हा येईन. पेमेंट कसलं आलंय. तर आज आहे माझ्या पोरगी, माझी पोरगी मोठी मुलगी आहे माझी तिसरीला, नाही चौथीला मोठी मुलगी आणि दुसरी मुलगी तिसरीला. तर माझ्या चौथीच्या मुलीचं मॅडमचा आहे बर्थडे. तर त्या बर्थडेला माझ्या मुलीनी घेतलंय गिफ्ट. तर काय गिफ्ट घेतलंय ते तुम्ही शेवटपर्यंत हा ब्लॉग नक्की पहा. तर मी आता चालली शाळेत, तर शाळेत जाते आणि मॅडमचं रिएक्शन बघते पाहते. तर तुम्ही नक्की शेवटपर्यंत हा ब्लॉग पाहत राहा.
कुठं राहिलं
सोडे का गुरु मामा,
सोल्डेन बाई?
सगळे मित्र माझे पाहते तुम्हाला.
<laughs> हॅलो
हॅलो करा त्याला सगळ्यांना, सगळे म्हणा सपोर्ट करा पोरीला,
हॅलो, सपोर्ट करा पोरीला, मेहनत करती रातून दिवस समजा चालूच आहे नेहमी.
सगळे सपोर्ट करा म्हणा, मेहनत करते जास्त. हा सबस्क्राईब करा, लाईक करा म्हणा.
हा लाईक करा.
हा
अजून काय सांगू आता मला आलं. <laughs>
तर जुन्या माणसाला एवढं येत नाही. तर ते आले होते म्हशी घेऊन, तर माझ्या यांच्या सोबत बोलत होते का तुम्हाला कधी पैसे येतील कधी काय.
हा हा हा
तर आता जेव्हा येतील तेव्हा येतील, तर तुम्ही सपोर्ट केल्यावर येतील ना, नाही का?
हा सपोर्ट केले येते, तुमचा सपोर्ट राहू द्या.
तुमचा हा तुमचा सपोर्ट राहू द्या. हा तर चला आपण आता जाऊ शाळेत. तर पाहू मॅडमचा बर्थडे आहे आज. तर माझ्या पोरीनी नेलाय गिफ्ट मॅडमला द्यायला, तर ते गिफ्ट तुम्ही पाहायला विसरू नका. हा नाही ते परत नंतर तिकडे टाकावं लागेल ते असंच नेते इथून. हे आमच्या आदिवासी वस्ती एवढ्या इथून तिथून आहे आता. हे माझ्या मोठ्या जावाचं घर, ते माझ्या आजीचं घर, हे माझ्या मोठ्या जावाचं घर. जावा जावा सगळे इथं सगळेच राहते. हे इथं राहते माझी जाऊबाई. ती तिथं बसली, काय करते ग? ती तिथं बसली मिरच्या वाटी ती. होय ना का स्वयंपाक? स्वयंपाक होय ना का?
तर आता गावात चालले मी. तर हो आता माझ्या पोरीने तर गिफ्ट नेलंय. हा माझा लहान मुलगा पण आलाय माझ्यासोबत. शाळा नको म्हणतो, शाळेत जा म्हणलं तर मला म्हणतो दप्तर घे आधी. चल ना गाव मग. का आणलीस लय मोठा किराणा आणली गाड्या, हा गाड्या आता दानखाई. तर आता मी गावात चालले,
बड्डे आहे, बड्डे आहे.
बरंच लांब आहे आमचं गाव खाली.
आता आम्ही गावात चाललो,
आता आम्ही गावात चाललो.
आता केक खायला चाललो.
आप्पा काय करता? झाले का गुराचे चारा पाणी? ते तिकडं आमचे मुरली आप्पा आहेत आमच्या गावातले, ते मित्र आहेत माझ्यावाले, बघत आहेत तुम्हाला. औ औ हा तुमचा काढला ना आता फोटो.
यो घागल टोचिया, घागल टोचिया.
तर मी अजून गावात नव्हते आले, ब्लॉक अजून गावात पाहिलंच नाही. पाहू शकता आमचं गाव तुम्ही. इकडं छोटस कच आहे पण भारी. तर आता आम्ही आलो जवळ जवळ मॅडम.
आता आम्ही आलो.
तर ही माझी लहानी मुलगी, ही माझी लहानी, ही तिसरीला आहे.
हॅलो.
चल तू कशाला आली?
मग पैसे देऊन येत मला टीचर ना बर्थडे असं टीचरला गिफ्ट द्या.
अगं ग ग टीचर आहे का तिथं?
नाही अजून आल्याच नाही का?
कुठे घेता? नाही वय, अकरा वाजले तरी अजून आले नाही का? येतील येतील बर्थडे म्हणल्यावर आता.
तिला हाय मला फुगा. मला आता मगाशी त्याचा पुढे आहे ना पिशी म्हणत असणार.
त्यांचे टीचर अजून आल्या नाही का, येतील आता.
मम्मा पा दहा रुपये दे म्हणून.
तर हे पहा, मी आता आले शाळेत. शाळेतले मुलं सगळे. कुठे ग माझी पूनम? ती तिथं माझी पूनम. तर ही सगळं ग्राउंड छान शाळा आहे आणि पाचवी पर्यंतच आहे इथे शाळा आमच्या इथं. बाकी पाथर्डी तालुक्याला जावं लागत आम्हाला. चौथी पर्यंत, हा चौथी पर्यंत आहे शाळा. तर ही ही माझी मुलगी पूनम इकडे. <laughs> तर तिने अजून गिफ्ट दाखवलेलं नाही. तर त्यांच्या मॅडम अजून आलेल्या नाहीत. तर त्यांचा आता घरी असेल काही केक बिक कापायचा कार्यक्रम काही. सगळे पोरं माझ्याकडे बघू राहिले. तर हे बघा <laughs> सगळे पाहू राहिले. हे काय तुमचा व्हिडिओ काढून राहिले ना, सगळे दिसू राहिलेत का? हॅलो करा.
हॅलो
हॅलो, नमस्कार मित्रांनो, सांगा ना
नमस्कार मित्रांनो,
कसे आहेत तुम्ही? बरे आहेत का? तुम्ही सांगा. हो नाही तुम्ही सांगा, बरे आहेत का? आम्ही पण बरे आहोत.
मी पण बरे आहोत.
सगळे सांगा, आम्ही पण बरे आहोत.
आम्ही पण बरे आहोत.
आमच्या चंदा मामीला सपोर्ट करा तुम्ही,
आमच्या चंदा मामीला सपोर्ट करा,
जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा.
जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा.
हा, तर तुमच्या मॅडम आता कधी येणार आता?
मॅडम आल्या.
आल्या का? आल्या आल्या, टीचर आल्या. तर माझ्या पूनम पूनमचं गिफ्ट आता अजून द्यायचंय. तर माझ्या पूनमचं गिफ्ट तुम्ही पहा. तर ती खूप आनंद झाली होती आणि तिने केलंय ते गिफ्ट. तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की ब्लॉग पहा. पूनम मॅडमला गिफ्ट दे.
अरे बापरे पोरांनो,
Happy birthday.
आपण फोटो घे, फोटो घे, थांबा ना. Thank you,
Happy birthday.
खूप छान. Thank you,
तर ह्या माझ्या मुलीचं गिफ्ट आहे. तर हा माझ्या मुलीने गिफ्ट दिला. पूनम इकडे ग, हॅपी बर्थडे सांग ना मॅडमला.
Birthday madam.
thank you, thank you.
तर ह्या आल्या टीचर. तर टीचर, तुमचं नाव सांगा.
सविता आंधळे.
सविता आंधळे. तर ह्या टीचर खूप छान मुलांना शिकवतात आणि खूप अ, म्हणजे आमच्या गावाचं म्हणजे त्यांनी अ, रोनकच म्हणजे वाढलेली आहे. एवढे छान शिकवित्यात. माझ्या मुली पण ती- इथंच शिकवत्यात. अ, दोन मुली आणि एक मुलगा आताच टाकलाय शाळेत, अजून त्याला पाठवलेलं नाहीये पण पाठवेल. आणि ह्या टीचर येतात तर खूप छान शिकवत्यात. छान शिकवत्यात ना टीचर? तर सर्वांना बाय बाय, टाटा करा. बाय बाय, टाटा. तर जय आदिवासी म्हणा एकदा सगळे. जय आदिवासी.
जय आदिवासी.
चला तर बाय बाय, टाटा.